ऐन पेरणीच्या हंगामास सुरुवात होत असताना शेतकऱ्यांची भिस्त गोवंश बैलावर आहे. मात्र गोधन आजारी पडल्यास गावोगावी पशुवैद्यकीय दवाखाना जरी असला त्यात सेवा देणारे पशुवैद्यकीय अधिकारी हजर नसल्याने मुक्या पशूंना उपचाराअभावी तडफडून मरावे लागते. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीने मेलेला बैल मालकाने अंजनगाव पंचायत समितीच्या आवारातील तालुका पशुवैद्यकीय कार्यालयात आणून टाकल्याची घटना सोमवारी घडली. प्राप्त माहितीनुसार कापूसतळणी येथील शेतकरी व बैल मालक शेख नजीर शेख रहीम यांचा बैल आजारी पडल्याने कापूसतळणी येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 ला उपचाराकरिता आणला असता पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर बचे हे वेळेत हजर नव्हते. पर्यायी उपचार न झाल्याने बैलाचा मृत्यू झाला. संतप्त शेतकऱ्यांसह प्रहार समर्थक यांनी उशिरा पोहोचलेल्या डॉक्टरांना धारेवर धरले व नुकसान भरपाईची मागणी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचित करूनही काहीच कारवाई न झाल्याने प्रहार समर्थकांनी मृत बैल ट्रॅक्टरमध्ये टाकून अंजनगाव पंचायत समितीच्या आवारातील तालुका पशुवैद्यकीय कार्यालयात आणून टाकल्याने एकच खळबळ उडाली. तालुका पशुवैद्यकीय अधिकारी अंजनगाव कापूसतळणी, पशुवैद्यकीय अधिकारी बैल मालक पशुमित्र अरुण शेवाने व इतर यांच्यात चर्चा करून बैल मालकास संबंधित डॉक्टरांकडून वैयक्तिक 20,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन देत अर्धी रक्कम 10,000 रुपये तात्काळ दिले व प्रकरणावर पडदा पडला. उर्वरित रक्कम मंगळवारी देण्याचे कबूल केले होते, मात्र वृत्त लिहेस्तोवर मिळाली नाही. Vidarbha news bureau, Kapustalni.